मला वाटतं अर्थातच फादर जे तुम्ही जसं सांगितलं महत्त्वाची गोष्ट हीच आहे की नेते म्हणून फादर म्हणून म्हणजे वडील म्हणून जे काम आणि त्यांचं जे मी पाहत असतो खरोखर अभिमान वाटतो त्यांच्यासोबत उभं राहायला आणि त्यांच्या मागे मागे उभं राहायला कारण त्यांचं काम जे आहे आणि त्यांचं प्रेम जे आहे तेच मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच काम करत असतो खूप वेळा मी फोटो पण त्यांच्यावर टाकत असतो की प्राऊड टू स्टँड विथ यू उत्तर पश्चिम मतदारसंघ जे त्याच्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेटात मला वाटतं आपण पाहिलं असेल आज काल कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्हीएम बद्दल ट्विट केलं होतं त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल जे सिव्हिल सोसायटी आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिम मध्ये जो घोळ झालेला आहे एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नाकार दिलेला आहे म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नको आहे वाटतं कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते आज पेपर तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्ही एम उघडण्याचं ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झाला आहे हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय ईव्हीएम हँडल केलं गेलंय का टेम्पर्ड केलं गेलंय का असं म्हटलं जातं वन्स अ चिटर ऑलवेज अ चीटर तसं वन्स अ फ्रॉड सर ऑलवेज अ फ्रॉड सर राहुल गांधी राहुल गांधीजींनी देखील ट्वीट केलेलं आहे आणि होत नाही कुठेतरी नाही मुळात तुम्ही बघा ना सीसीटीव्ही फुटेज द्यायला नाकार दिलेला आहे म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे तेच देत नाहीत मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच आणि तरी देखील बघा हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा ह्या केंद्र सरकार किती होता भाजपवर किती होता की एवढं सगळं चीटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीस वर खेचलेले जर आज ईव्हीएम नसतं चाळीस पर्यंत पण पोहोचले नसते तुम्ही उच्च न्यायालयामध्ये नाही असं नाही मुख्य मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे आपण पाहाल जगभरात ईव्हीएम आता वापरलं जात नाही काल इलॉन मस्क जे टेक्नॉलॉजी मध्ये टेक्नॉलॉजी बद्दल सगळ्यात जास्त बोलत असतात इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील चंद्र रॉकेट सोडतात सगळीकडे सोडतात टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील ईव्हीएम वर विश्वास नाहीये मुख्य गोष्ट हीच आहे जसं काल परवाकडे पण पाहिलं आज पेपरमध्ये आलंय की फोनमधून जर ओटीपी कुठचं ईव्हीएम उघडू शकत असतील तर काही होऊ शकतं ना तुम्ही फोन तर हॅक करू शकता आणि आमची मागणी हीच आम्ही ईव्हीएम बद्दल पण बोलत नाहीये या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की सीसीटीव्ही फोटेज सुद्धा तेवढे पण त्याची निवडणूक आयोगाची हिंमत होत नाहीये भाजपचे आमदार आहे टी राजा यांनी काल भिवंडीमध्ये पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की चारशे पार जर आम्हाला मिळाले असते तर भारत हे एक हिंदू राष्ट्र झालं मला वाटतं त्यांचं जे पूर्ण बोलणं होतं आपण पाहत असाल एक तर त्यांच्यात ताळमेळ नाहीये सगळ्या भाजपमध्ये एक कोण काही बोलतं दुसरं काही कोण बोलतं एक बोलतं चारशे पारचं नॅरेटिव्ह एक बोलतं हे ते मुख्य गोष्ट अशी आहे की आता निवडणूक होऊन गेलेली आहे दोनशे चाळीस लोकांनी त्यांना जागा दाखवलेली आहे आमच्या देशात हुकुमशाही चालत नाही मस्ती चालत नाही हे दाखवलेलं आहे पण आज मूलभूत प्रश्न जे आहेत त्याला त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे आपण पाहताय महागाई तर वाढत चाललेली आहे ह्याचसोबत मुंबईसारख्या शहरामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आपल्या माध्यमातून मा मी लोकांना कारण काय होतं प्रत्येक सोसायटीला वाटतंय की त्यांच्याच हाऊसिंग सोसायटीला पाणी कमी मिळतंय कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिका खोटं बोलत आहे सांगते दहा पर्सेंट कट दिलेला आहे पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं गेलं तर कमीत कमी चाळीस टक्क्याचा कट सगळ्या बिल्डिंग आणि हाऊसिंग सोसायटीने लागलेलं आहे अनेक हाऊसिंग सोसायटीज आहेत मग ते उत्तर पश्चिममध्ये असतील दक्षिण मध्यमध्ये असतील दक्षिणमध्ये असतील तिथून आम्हाला फोन येत आहे एक तर गढूळ पाणी येते किंवा पाणी कमी येते आणि दहा पर्सेंट कटला वर्षानुवर्ष आपण लावत असतो तेवढं पाणी कमी येत नाही हा कमीत कमी चाळीस पर्सेंट कट झालेला आहे आणि त्याच्यात आपण बघतोय पाण्याच्या टँकर्स यांची मजा चाललेली आहे मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी खरी जी बातमी आहे ती सांगायला पाहिजे लोकांना माहिती दिली पाहिजे की किती पर्सेंट कट लागलेला आहे कारण ह्या देखील शहर चालवण्याच्या ह्याच्यात पण आपण आपण पाहतोय की राजकारण येऊ लागलेलं आहे खरं तर कट पाण्याचे पाच पर्सेंट दहा पर्सेंट वर्षान आपण एप्रिल मे हे लावत असतो पण निवडणूक असल्यामुळे ह्यांनी लावले नाहीत पाण्याची ते काय डीप क्लिनिंगमध्ये उधळपट्टी केली आणि आपण पाहतोय आता लोकांना प्यायला पाणी नाही आहे तर हे ह्या विषयांवर भाजपनी बोलायला पाहिजे एक संधी मिळालेली आहे दोनशे चाळीस जरी असले तरी सरकार बनवलेलं आहे त्याच्यावर बोला खर जसं भाजपाच्या मंत्र्यांनी बोलायचं भाजपाच्या मंत्र्यांनी वेगळेच बोलायला लागले गोपी सुरेश एकमेव आमदार खासदार आहेत केरळमधले आज म्हणतात इंदिरा गांधी मदर ऑफ इंडिया आहेत काल कुमार स्वामींनी गुजरात मधल्या फॉन्ट विषयी टीका केली आहे सुरुवातीला बघा आपण पहा आज इंडिया आघाडी दोनशे सदतीसवर वर आहे भाजप दोनशे चाळीसवर वर आहे येत्या काही दिवसांमध्ये काही महिन्यांमध्ये वेगळा खेळ दिल्लीत होऊ शकेल याची पूर्णपणे खात्री मला आहे मुख्य गोष्ट हीच आहे की जे भाजपाचं राजकारण आहे मग सगळीकडे वातावरण गढूळ करा, करा लोकांवर धाडी टाका धमक्या द्या जे भ्रष्टात त्यांना आपल्या पक्षात घ्या सगळ्यातकडे सगळीकडे भांडणं लावा आता आपण पाहाल की त्यांच्यात पण एक वाक्य तर नाही आहे आणि तिकडचं देखील मला वाटतं पार्लिमेंटरी बोर्डची अजून बैठक झाली नाही भाजपाची एनडीएची झाली आहे पण भाजपाच्या पार्लिमेंटरी बोर्डची झाली नाही बैठक बर आणखी एक महत्वाचा मुद्दा की कोकणामध्ये महायुतीमध्ये भांडणं सुरू झालेली दिसून येतात बॅनर वॉर रत्नागिरीमध्ये झाले सिंधुदुर्ग मध्ये सुरू आहेत कसं पाहता या चांगले सगळे जे भांडण होते बॅनरवर ना मग भाजपासोबत सगळे जे असतील ते एका बाजूला आम्हाला कोणाला श्रेय वाटत जायचंच नाहीये कालची पण आपण जर प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल तर सगळे पक्ष तिन्ही पक्ष आमचे सगळे मित्र पक्ष देखील आम्ही हेच सांगत होतो की आमचा जो विजय झालाय तो जनतेमुळे झालेला आहे आम्ही कुठेही मस्तीत फिरत नाहीये कुठेही आम्हाला त्या विजेचं चा असं छाती फुलून चालत नाहीये कारण आम्ही जे आहोत नम्र आहोत लोकांमध्ये राहतो माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी आता थोड्या वेळापूर्वी एक प्रेस नोट पाठवलेली आहे त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण वर्षभरामध्ये केवळ पंधरा टक्के रस्ते हे सिमेंटचे झालेले आहेत आणि त्यामुळे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर दंडावला पाहिजे हस्पद आहे कारण आम्ही जेव्हा रस्त्याचा घोटाळा काढला किंवा स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा काढला मला त्यांना थोडी सवय लागलेली आहे की माझ्या मागोमाग परत त्यांनी कुठचं तरी पत्र द्यायचं प्रेस नोट की नोट आता ह्याच्यात मी जात नाही कशासाठी काढत असतात पण महत्वाची गोष्ट हीच त्यांच्यात एवढी हिंमत असेल तर भाजपा हा भ्रष्टाचार करत आहे हे त्यांनी लोकांसमोर येऊन बोलावं आणि भाजपाने या मिंदे सरकारमधून पाठिंबा काढावा थँक्यू थँक्यू 对不对？你看你。